अकोल्यात आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून आकाशात दिसणाऱ्या विमानामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता होती. आता याचे कारण स्पष्ट झाले आहे. हे विमान वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचे सर्वेक्षण करत असून हे सरकारचं महत्त्वाकांक्षी जलप्रकल्प आहे. अकोला शहरासह पश्चिम विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आकाशात वारंवार दिसणाऱ्या विमानामुळे नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झालं होतं. नेमकं हे विमान करते तरी काय, असा प्रश्न अनेकांच्या मनात होता. मात्र आता हे गूढ उलगडलं असून नागपूरच्या बी एच के टेक कंपनीमार्फत वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं हवाई सर्वेक्षण केलं जात असल्याचं समोर आलं आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलसिंचन योजनेतून हा ड्रीम प्रोजेक्ट उभारण्यात येत आहे. विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही भागातील शेतकऱ्यांना लाभ मिळावा, आर्थिक सुबत्ता यावी आणि कोरडवाहू शेतीला पाणी मिळावं, हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. या प्रकल्पासाठी शासनाने एक हजार दोनशे बत्तीस पूर्णांक सहा कोटींच्या प्रशासकीय मंजुरीसह नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या सहा जिल्ह्यांसाठी एकशे पंच्याहत्तर कोटींची अर्थसंकल्पीय तरतूदही केली आहे. सध्या युद्धपातळीवर सर्वेक्षण आणि नियोजन सुरू असून दुसऱ्या टप्प्यात काटेपूर्णा ते नळगंगा प्रकल्पांदरम्यान एकशे सत्तावीस किलोमीटरचा कालवा उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे पाण्याची कार्यक्षम व्यवस्था निर्माण होऊन शेती क्षेत्राला मोठा आधार मिळणार आहे. अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून शासनाने वेळेत काम पूर्ण करावे अशी अपेक्षा शेतकरी आणि जलतज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे.